राम राम मंडळी, माझ्या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अ, तर मी आज माझ्या इंटरेस्टबद्दल सांगणार आहे की मला काय आवडतं, सगळ्यात जास्त मला काय आवडतं. तर अ, मला सगळ्यात जास्त आवडतं cricket खेळायला. cricket म्हणजे अ, अलीकडे सगळेजण cricket खेळतात. लहान मुलं जेव्हा cricket खेळताना आम्हाला दिसतात ना, तेव्हा आता आम्हाला आमच्या लहानपणाची आठवण होते. जसे की आम्ही उन्हाळ्याची सुट्टी असली की सकाळचे दहा वाजले ना की डायरेक्ट cricket खेळायच्या मैदानावर पोचायचो. चार पाच जण असायचो, पण डायरेक्ट cricket च्या खेळाच्या मैदानावर आम्ही पोचायचो. मैदानात पोहोचताच सगळ्यांना कॉल करायचो, घरी जायचो सगळ्यांच्या, अरे चल ना cricket खेळाय, चल ना cricket खेळाय. मग एक एक जण एक एक जण असं यायचे. सकाळचे दहा वाजता असतो ना, ते जास्त कोणी यायचं नाही. तर माझा जो चुलत भाऊ आहे ना, अ, निखिल, तर त्याला खेळण्याची खूप आवड होती, cricket खेळण्याची. मी अशी बॉलिंग टाकायचो पण तो मला आउटच व्हायचा नाही, असा तो खेळायचा. ओके, पण त्याची जेव्हा बॉलिंग यायची ना तेव्हा मी डायरेक्ट आउट व्हायचो, बोल्ड वगैरे. पण मला त्याची विकेटच मिळत नव्हती. तर अ, तो त्याचा प्लस पॉईंट होता असं मला वाटतं.
कधी
केलोच नाही मी. अ, डिप्लोमाला असताना एकदा गेलेलो प्रॅक्टिसला, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस होती, पण तिथे मला खेळताच आलं नाही. तिथे त्यांनी पॅड हेल्मेट वगैरे घातलं, आम्ही तर कधी हेल्मेट आणि पॅड कधी घातलंच नव्हतं, त्यामुळे मला तर काही आलंच नाही खेळायला. तर ओके, तर असं काही झालं. cricket आम्ही लहानपणापासून खेळतो. अ, लहानपणापासून म्हणजे सांगायचं झालं तर आठवी नववी अ, नववीपासून असताना आम्ही दोन हजार अकराचा वर्ल्ड कप बघितला, धोनीने मारलेला सिक्स बघितला, ती आमच्यासाठी खास मेमरी होती. नंतर आता दोन हजार तेवीसचा जो वर्ल्ड कप होता ना वन डेचा, तर आम्हाला तिथं वाटलं की आज तर काही पण होऊन दे, यावर्षी तर इंडिया हमखास नेणार आहे. पण तिथं ट्रॅव्हिस हेडने जी इंडियाची मारली ना, तिथे सगळी वाट लागली, सगळे अपसेट झालेले त्या त्यावेळेस वर्ल्ड कप जेव्हा हरलो त्यावेळेस. पण इंडियाने असा कमबॅक केला, असा कमबॅक केला, रोहितच्या कॅप्टन्सीखाली इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. खूप भारी झालं त्यावेळेस. आणि पण ती तेव्हा आम्हाला निराशा पण झाली की लगेच विराटने पण रिटायरमेंट घेतली आणि रोहितने पण रिटायरमेंट घेतली. ते खूप अपसेट झालो. वर्ल्ड कप आम्ही जिंकलो, पण तिथे खूप अपसेट झालो आम्ही की हे या दोघांनी रिटायरमेंट घेतली. त्याचबरोबर जडेजाने सुद्धा रिटायरमेंट घेतली. सो ते झालं. पण आतासुद्धा टीम ठीक आहे. Virat, Rohit one day to test cricket तर खेळतातच. I P एलमध्ये पण आपल्याला ते बघायला मिळणार आहे.
कोणतीही
चॅम्पियनशिप असो किंवा कोणताही वर्ल्ड कप असो, इंडिया टॉप कंटेंडर असतो तो वर्ल्ड कप जिंकण्यासाठी. ओके, तर cricket आम्हाला लहानपणापासून आवडतं. आणि माझा सगळ्यात फेवरेट प्लेअर सांगायचं झालं तर होता युवराज सिंग. ओके, सगळ्यात पहिला माझा तो आवडता क्रिकेटर होता. अरे काय तो खेळत होता. स्टार्टिंगला जर बॅटिंगला आला ना, त्याच्या बॅटीला बॉल लागतोच बाहेर, इकडं बाहेर तिकडं बाहेर. सहा सिक्स मारलेले तुम्हाला आठवत असतील दोन हजार सात वर्ल्ड कपला, कोणी तो विसरू शकत नाही. ओके, तर अशा काही असं काही आम्हाला मला आत्ता आठवतं आहे.
खूप काही cricket च्या आठवणी आहेत, खूप काही cricket सांगावंसं वाटतं, पण ते सांगू शकत नाही, एवढ्या शब मोजक्या शब्दात मी सांगू शकत नाही. ओके, तर हे होता माझा सगळ्यात भारी इंटरेस्ट, cricket. cricket हा माझं जीवापेक्षा मी जास्त cricket वर प्रेम करतो. आणि माझा फ्रेंड पण आहे ना निखिल, त्याला पण मी मेन्शन करतो की तो पण यामध्ये सहभागी होता माझ्यासोबत cricket खेळायला. आम्ही दोघं जरी कोण आलं नाही ना खेळायला तरी आम्ही दोघंच असायचो खेळण्यासाठी cricket. ओके, तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा, आणि अजून कसले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील माझ्यासोबत, मी कसले व्हिडिओ आणू अजून, तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.